नाव काय?
प्रकाश रामचंद्र शिंदे, पाटगाव, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
तुम्हाला काय तक्रार होती?
माझ्याकडं किडनी, लिव्हर आणि मूळ हे आपलं कावीळ.
त्यावेळी तुमची परिस्थिती कशी होती शरीराची?
त्यावेळी मला घरातून असे उचलून बाथरूम न्यायचं झालं, घरातून उचलून नेऊन साईडला असे हे करायला थांबायचे, तर बिनदरवाजा राहता म्हणजे लावता थांबायचे बाहेर आणि संडास करून वगैरे झालं की नंतर मग स्वतः तीच धुत होती, मी धुत नव्हतो. आता मी सगळं माझं मी करू शकतो.
आता तुम्हाला सर्व चालता वगैरे येतंय, फिरता येतंय?
फिरता येते आता.
मग तुम्ही
जिना वगैरे चढू शकतो आरामशीर, दम लागत नाही किंवा चाललं तरी दम लागत नाही.
आता तुमची पूर्ण कावीळ कमी झाले?
हो, 100% असं वाटतंय मला. तरीसुद्धा आता चेक करणार आहे आज आम्ही जाऊन.
ओके.
तुम्हाला मी त्याचं रिपोर्ट पाठवू.
हो. तुम्हाला मग ह्या आयुर्वेदिक दवाखान्याबद्दल तुमचं काय म्हणणं असेल?
आयुर्वेदिक म्हणजे आयुर्वेदिक इथं आल्यापासून मला जवळजवळ 80% फरक जाणवला पहिल्यापेक्षा. एवढं मोठ्या दवाखान्यात आम्ही पण मी हे केलं, सर्व्हिस घेतली, पण तेवढं काय जाणवलं नव्हतं. पण इथं आल्यानंतर जर मला जरा बऱ्यापैकी फरक पडला म्हणून परत मी आलो आहे.
तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात?
हो, मी पूर्णपणे समाधानी आहे.
Okay, thank you.
Thank you.